आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या महाराज, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, प्रपंच दुःखमूळ आहे, दुःख देणारा आहे. येरती माईक दुःखाची जनती, नाही अधि अंती अवसानी. म्हणजे प्रपंच दुःखमूळ आहे, दुःख देणारा आहे. पण लक्षात घ्या, त्याच प्रपंचाला जर आम्ही मृत्यूलोकामध्ये जीवन जगत असताना परमार्थाची जोड दिली तर या नासक्या देहाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर महाराज म्हणतात, अविनाश करिया पुलिया ऐसे लावी मना पिसे. खऱ्या अर्थानं मग मला सांगा, या नासक्या देहाचं जर सोनं करायचं असेल तर एकमेव राजमार्ग लावी मना पिसे गोविंदाचे.
दाचे गोविंदा.
या मनाला भगवंताच्या नामाचा छंद जोडावा जोडावा लागेल. पण आता एक विचार करा, कशाला जोडायचा आहे छंद? मनाला. आणि एवढं मन आपलं सोपं आहे का? आता तुम्ही सगळे इथं बसलेत, पण सगळे मनानं इथंच आहेत का? कुणाच्या डोक्यात काय खटकी असं सांगू शकत? कुणाच्या डोक्यात तर हेही चाललं असेल, महाराज तुम्ही ज्या गादीवर उभे आहात इथून तुम्ही वेद आणि शास्त्र सांगितलं पाहिजे, पण तुम्ही प्रापंचिक गोष्टींवरती बोलताय. उद्या परत आयोजकांना तो प्रश्न राहू नये म्हणून त्याचंही उत्तर मी देतो. महाराज मला सांगा, खऱ्या अर्थानं वेद आणि शास्त्र या ठिकाणी उभं राहून मांडलं पाहिजे, बरोबर? पण वेद आणि शास्त्र मांडत असताना खऱ्या अर्थानं ते मांडायचे कशासाठी हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. कारण मृत्यूलोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून मिळालेला हा देह जर खऱ्या अर्थानं जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकवायचा नसेल तर एकमेव राजमार्ग तो म्हणजे मुक्ती, म्हणजे मोक्ष आहे. आणि तो जर प्राप्त करण्याचं जे साधन आहे ते साधन दाखवण्यासाठी कीर्तन आहे. मग आता प्रश्न असा आहे की जर तुम्ही इथं थांबलात तर तुमच्यामध्ये खटके उडत राहतील, तुम्ही थांबलात तर बांधावरून वाद होत राहतील. मग आता आपण दोन बस बोलू, तुम्ही काय घरी जाऊ नका. काय दोन वेळचा चहा, दोन वेळचं जेवण सगळं काही व्यवस्थित मिळेल. माझ्यासोबत पुण्याकडं किती जण यायला तयार आहेत? फक्त धर्ममंडपात आहे, खोटं बोलू नका. त्यांनी बोटवर करा एक. बाकी काय झालं बुवा? किती जण यायला तयार आहेत इकडं? बस, बाकीच्यांचं काय झालं? म्हणजे तुम्ही प्रपंच सोडायला तयार, प्रपंच सोडायला तयार नाही. आणि जर तुम्ही प्रपंच सोडायला तयार नाही तर लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं परमार्थ करण्यासाठी प्रपंच सोडावा लागतो हे तुम्हाला सांगितलंच कुणी? कारण लक्षात घ्या, जर प्रपंचामध्ये राहून जे वेद या ठिकाणी मांडायचेत ना, जर तुम्ही प्रपंचात राहून आपल्या कुटुंबाला जर सात्विकता प्रदान करून भगवंताचं नाम जर अंतकरणामध्ये ठेवलं ना, तर जे वेद या ठिकाणी मांडायचेत, महाविष्णू माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ते वेद सुद्धा दोन्ही हात उंच
असोनी संसारी जीव कुकरी, असोनी संसारी जीव वेगू करी.
आसोनी संसारी जीव वेगू करी, आसोनी संसारी जीव वेगू करी.
वेद शास्त्र उभारी बाय सदा,
वेदशास्त्र उभारी बाय सदा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणा.
लक्षात घ्या महाराज, या प्रपंचामध्ये राहून आसोनी संसारी जीवे वेगू करी, वेद शास्त्र उभारी बाह्य सदा. म्हणजे जर या प्रपंचामध्ये राहून आमच्या कुटुंबाला आम्ही सात्विकता प्रदान केली तर खऱ्या अर्थानं त्या सात्विकतेमधूनच आमचा प्रपंचामधून आम्ही जर भगवंताच्या नामाचा टाहो फोडला तर खऱ्या अर्थानं तो आवाज भगवंतापर्यंत पोचल्याशिवाय राहत नाही. आणि जे वेद या ठिकाणी मांडायचे आहेत ते सुद्धा भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मग आता सोपा प्रश्न आहे माझा, मला सांगा, कारण जोपर्यंत हे मन प्रसन्न असत नाही तोपर्यंत आपला साथ भगवंतापर्यंत पोचणार नाही. मग तुमच्या घरामध्ये दहा कोटीचा देवारा आहे, पण खऱ्या अर्थानं घरातलं वातावरण जर सात्विक नसेल तर तो देवघर स्वर्ग आहे की नरक? नरक. आणि तुमच्या घरात दहा रुपयाचा छोटासा देवारा आहे, पण तुमच्या घरातलं वातावरण जर सात्विक असेल तर तुमचं घर स्व खऱ्या अर्थानं स्वर्ग आहे की नरक? स्वर्ग. मग जर आमच्या घराला सात्विकता प्रदान करायची असेल आणि आम्ही जर प्रपंच सोडायचं सोडायला तयार नसू तर पहिल्यांदा आमचा प्रपंच घडवावा घडवावा लागेल. आणि जर प्रपंच घडवायचा असेल तर तुम्हीच उत्तर द्या, दीड तासातला कोणता शब्द खालचा किंवा चुकीचा होता? ही तुमच्या माझ्या घरातली अवस्था आहे. आणि जोपर्यंत ती बदलणार नाही तोपर्यंत घराला सात्विकता येणार नाही. आणि जोपर्यंत घराला सात्विकता येणार नाही घराचं मंदिर होणार नाही. आणि जोपर्यंत घराचं मंदिर होणार नाही तोपर्यंत भगवान परमात्मा मंदिरात आल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवान परमात्मा हा फक्त मंदिरात राहतो. म्हणून जोपर्यंत आमच्या घराचं मंदिर होणार नाही तोपर्यंत भगवान परमात्मा त्या ठिकाणी अवतीर्ण होणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं ज्या प्रपंचामध्ये आम्ही जगतोय त्यावर बोलणं आता काळाची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
लक्षात घ्या महाराज, आज सगळे जण इथं आहोत, पण मनानं सगळे असू का कुणाच्या? कारण जगाचे गुरु जगद्गुरु आहेत. जगाचे गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे मना मज भीक द्यावी दिना. म्हणजे जगाचे गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा मनाकडे दीनपणे विनंती करतात, म्हणजे मन सोपं नाही.
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
ए जाता येता न लगे वेळा, न लगे वेळ, जाता येता न लगे वेळा, न लगे वेळा, जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, न लगे वेळ. बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ. बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ, चपळ चपळ.
खऱ्या अर्थानं मानावे तेवढे धन्यवाद कमी, कारण खऱ्या जवळजवळ अर्धा पाऊण तासामध्ये सवय लागली. खऱ्या अर्थानं एकदा तुमच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या, हे मन एवढं चंचल आहे ज्याचा क्षणाचाही भरोसा देता येत. आता तुम्ही सगळे इथं आहात, पण सगळे मनानं इथे आहेत का? आता कुणाच्या डोक्यात काय असेल सांगू शकत, तरुण पोरांच्या डोक्यात वेगळंच असेल बुवा. आता जवळपास साडेदहा वाजले, अकरा वाजता पिलूला गुड नाईटचा एस एम एस करायचा आहे, तर तुमच्या डोक्यात वेगळं असेल. कारण सध्या तरुणाई चार रोगाने ग्रासली आहे महाराज. पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे, तिसरं म्हणजे दारूचं व्यसन आहे, आणि चौथं म्हणजे राजकारणाचं व्यसन आहे. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद होतीये. शोकांतिका.